14 जानेवारी 1761 बुधवार मकर संक्रांतीचा दिवस. याच दिवशी दिल्लीपासून 80 किलोमीटर लांब पानिपतमध्ये भारताचा इतिहास बदलला होता. याच दिवशी भारताच्या इतिहासातील सर्वात मोठे युद्ध झाले. हे युद्ध झाले मराठे आणि अफगाणिस्तानचा राजा ahammed Shah abdali यांच्यात. तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये मराठे या पानिपतच्या युद्धात का हरले. नमस्कार, मी आशिष. ही लढाई फक्त मराठ्यांच्या स्वराज्यासाठी नाही तर संपूर्ण भारतावरती कोणाचे राज्य असेल यासाठी लढली गेली. 18व्या शतकात मुघल दिल्लीचे बादशाह तर होते, पण त्यांची सत्ता फक्त लाल किल्ल्यापर्यंतच मर्यादित होती. मराठ्यांनी मुघलांची सत्ता फक्त दिल्लीपर्यंतच मर्यादित ठेवली होती. त्यावेळेस रजपूत, विजयनगर, अवध, मेवाड अशी छोटी छोटी राज्य होती, पण सर्वात मोठी ताकद होती ती म्हणजे मराठ्यांची. मराठ्यांनी 1707 साली निजामाला सुद्धा हरवले होते. मराठे अगदी सिंधू नदीच्या पलीकडे आताच्या पाकिस्तानातील अटकेपर्यंत पोहोचले होते. Chhatrapati Shivaji महाराजांनी बघितलेले संपूर्ण भारतावरील राज्याचे स्वप्न आता पूर्ण होताना दिसत होते. त्यावेळेस मराठ्यांचे राज्य हे Peshwa Bajirao यांचा मुलगा बाळाजी बाजीराव यांच्याकडे होते. बाळाजी बाजीराव यांनी आपला मुलगा विश्वासराव याला दिल्लीच्या सिंहासनावरती बसवायचे ठरवले होते. 1758मध्ये पंजाबवरती केलेल्या आक्रमणानंतर लाहोर जिंकून मराठ्यांनी अहमदशाह अब्दालीचा मुलगा तैमूरशाह दुर्राणी याला पळवून लावले होते आणि याच कारणामुळे ahammed Shah abdali भारतावरती आक्रमण करण्याच्या तयारीत होता. सगळ्यात पहिल्यांदा त्याने भारताच्या त्या भागावरती आक्रमण केले ज्या भागात मराठी फौजा कमी होत्या. त्यावेळेस मुघल शासक दोन भागामध्ये वेगळे झाले होते. एक ते जे भारतातील मुस्लिम होते आणि दुसरे ते जे भारताबाहेरून येऊन राज्य करत होते. भारतातील मुस्लिम हे मराठ्यांच्या बाजूने होते, तर बाहेरील मुस्लिम शासकांना कोणाची तरी मदत हवी होती आणि ती मदत अहमदशाह अब्दालीकडून त्यांना मिळाली. अहमदशाह अब्दालीने पंजाब, काश्मीर, मुलतानवर कब्जा मिळवत दिल्लीच्या राजकारणात शिरायला सुरुवात केली. मराठ्यांना फक्त अहमदशाह अब्दालीलाच हरवायचे नव्हते, तर बंगालमध्ये वाढणारी ब्रिटिशांची ताकद देखील कमी करायची होती. आणि जर हे झालं असतं तर इंग्रजांनी 150 वर्ष भारतावरती राज्य केलं नसतं. नावापुरतेच काही मुघल शासक मराठ्यांच्या बाजूने होते. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठ्यांचे चांगले संबंध होते. त्या काळात राजा सूरजमल हा मराठ्यांचा कट्टर समर्थक होता. पण जेव्हा त्याने दिल्लीचा गव्हर्नर बनायची इच्छा समोर मांडली त्यावेळेस मराठ्यांनी त्याला सोडून शिजाउद्दौलाला निवडले आणि या कारणामुळे राजा सूरजमल मराठ्यांच्या विरुद्ध झाला. शिजाउद्दौलाला निवडायची दोन कारणे होती. एक कारण म्हणजे त्याच्याकडे असणारे 50,000 घोडदळ. दुसरे कारण म्हणजे तो शिया मुस्लिम होता. तो अफगाणी सुन्नी मुसलमानांच्या बाजूने जाणारा नव्हता. पण मराठ्यांचा हाच अंदाज चुकला. अब्दालीच्या इस्लामिक एकतेला सहमत होऊन तो अब्दालीला जाऊन मिळाला. 14 एप्रिल 1760ला सदाशिव भाऊंच्या नेतृत्वाखाली मराठी सेना पुण्यावरून दिल्लीला निघाली. पुण्यावरून निघताना मराठी सेनेमध्ये 50,000 पायदळ होते. पुढे जसजशी मराठ्यांना आपल्या सहकाऱ्यांची साथ मिळाली तसतशी मराठी सेनासुद्धा वाढत गेली. इब्राहिम खान गारदीकडून मराठ्यांना चांगले सहकार्य मिळाले. गारदीकडे 8,000 सैन्य होते, जे की बंदुका चालवण्यात तरबेज होते. गारदीकडे चांगल्या प्रकारच्या 2,000 पेक्षा जास्त बंदुका आणि तोफा देखील होत्या. मे आणि जूनच्या आसपास मराठी सैन्य आग्र्याला पोहोचले. पुढे जाऊन मराठी सेनेमध्ये मल्हारराव होळकर, जानकोजी शिंदे हे देखील सामील झाले होते. त्यानंतर मराठी सैन्य दिल्लीला पोहोचले तेव्हा मराठी सैन्य 2 लाखापेक्षा जास्त झाले होते. दुसरीकडे दिल्लीमध्ये मराठ्यांचे वाईट बघणारे भरपूर लोक होते. त्यांना मराठ्यांचे वाढणारे साम्राज्य बघवत नव्हते. त्यामुळे छोटेसे राज्य असलेल्या नदीब खानने अहमदशाह अब्दालीची साथ द्यायचे ठरवले. अहमदशाह अब्दालीला फक्त मराठ्यांना हरवायचे नव्हते, तर दिल्लीमध्ये बसलेल्या मुघलांना खाली घेऊन त्याला दिल्लीचे सिंहासन घ्यायचे होते. 14 जानेवारी 1761ला दोन्ही सेना एकमेकांच्या समोर उभ्या होत्या. इब्राहिम खान गारदीच्या तोफा आणि बंदुकांनी युद्धाच्या मैदानात हाहाकार माजवला होता. पण संध्याकाळ होताच युद्धाची स्थिती पूर्णपणे बदलली. दोन्ही पक्षाचे मिळून 40,000 सैन्य मारले गेले. विश्वासरावांबरोबरच जसवंत पवार असे मोठमोठे योद्धा मारले गेले. हे युद्ध एवढे मोठे होते की या युद्धामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील एक योद्धा मारला गेला. आपल्याला वाटत असेल की मराठी सेनेची हार ही अहमदशाह अब्दालीच्या सैन्यामुळे झाली, पण तसं नाही. मराठी सेनेची हार ही नियोजन आणि त्या काळात असणाऱ्या थंडीमुळे झाली. मराठी सेनेला पानिपतचे वातावरण माहिती नव्हते आणि त्यामुळे साधे कपडे घालून मराठी सेना युद्धामध्ये उतरली. या उलट अब्दालीला तिथल्या वातावरणाची पूर्णपणे माहिती होती, त्यामुळे त्याने आपल्या सैन्याची थंडीपासून वाचण्यासाठी पूर्णपणे व्यवस्था केली होती. विश्वासराव यांना गोळी लागली आणि कोणताही विचार न करता सदाशिवभाऊ आपल्या हत्तीवरून उतरून घोड्यावरती विश्वासरावांकडे गेले. त्यानंतर सदाशिवभाऊ हे हत्तीवरती दिसत नसल्यामुळे मराठी सेनेला वाटले की सदाशिवभाऊ यांना वीरमरण आले आणि मराठी सेना घाबरली. या उलट अब्दालीची सेना अजून जोशाने युद्धामध्ये उतरली आणि मराठे युद्ध हरले. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच ऐतिहासिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.